फायनली खारका आणि खोबरं कुटून झालेलं आहे. तर अशा प्रकारे कुटून घेतलेलं आहे. तर ड्राय हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मी 2-3 दिवस झालं म्हणजे 2-3 दिवस खारक आणि खोबरं हे वाळून घेतलेलं आहे. काजू पण त्याबरोबर थोडेसे नम झाले होते, त्यामुळे ते पण वाळून घेतलेले आहे. 2-3 दिवस लागले मला वाळवायला, कारण ते वाळवायचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे, वाळवायला जागाच नाही आणि गॅलरी पण छोटी आहे. तर मी त्याच्यावर <laughs> आयडिया करून फळी ठेवली होती, त्याच्यावर पुन्हा प्लेटमध्ये खारक आणि खोबरं वाळू घातलं होतं. तर कारण का ते खारक खोबरं असं आणलेलं आहे, पण मला असं ते खाऊच वाटत नाही. ते आणून लय दिवस झाले, महिना झालं, गेल्या बाजारी भरलं होतं ते, मग मला असं खाऊ वाटत नाही. म्हणलं मग चला म्हणलं त्याचे लाडू बांधू. तर त्यासाठी मला त्याचे गोळे बांधायचे आहेत. तर कुणी काय करते, खारीक खोबऱ्याचं कुटून त्याच्यामध्ये साखर मिक्स ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून साखर टाकतात त्याच्यात. तर तसं मला बनवायचं नाही, मला त्याच्यात गूळ टाकायचं आहे. गूळ कसं हेल्दी पण असते आणि टेस्टला पण चांगला लागते. तर मी तसं करणार आहे. <laughs> बघूया कसं होतंय कसं नाही, कारण माझं फर्स्ट टाईम आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. आणि वाळून घेतलेला आहे ते मी काय करते, खलबत्त्यात थोडंसं ठेचून घेते, कसं म्हणजे मिक्सरमध्ये तेवढा लोड येणार नाही, नसतं मग ते जळायचं, कारण माझं फर्स्ट टाईम आहे, मला माहीत नाही, त्यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
तर इथं तुम्हाला म्हणलंच मी वाळवायचा खूप प्रॉब्लेम असतो. तर इथं सकाळी सकाळी बघा ऊन आलेलं आहे आमच्या गॅलरीमध्ये. तर मी काय केलेलं आहे, बाहेर स्टूल ठेवलेला आहे आणि स्टूलवर प्लेट भाकरीची ठेवली आणि त्याच्यामध्येच वाळू घातला आहे. जोवर गॅलरीमध्ये ऊन आहे तोवर तिथेच वाळू देते. नंतर पुन्हा मग सगळ्यांची कामं वगैरे झाले 11-12च्या नंतर मी त्या गॅलरीवर असं फळी ठेवून त्याच्यावर असं वाळू घातलेलं आहे, कारण का सकाळी जर ठेवलं ना भीती वाटते वरून कोणी काय फेकल म्हणून, त्यासाठी. तर तिथं वाळू घातलेला आहे. मी आता काय करत आहे, त्या खारकाच्या बिया काढून घेत आहे, उकळाच्या असं ठोंब्यानं ठेचून घेत आहे, त्याच्यातल्या बिया काढून खारका वाळू घालत आहे, कारण का लवकर वाळल्या जातील. एक दिवस मी बिया सहित असंच वाळू घातलं आणि नंतर पुन्हा मग या बिया वगैरे काढून नंतर डबल वाळू घातलेला आहे. तर अशा प्रकारे माझे सगळे खारका बिया काढून झालेल्या आहेत खारकामधले आणि छान असं मी 2 दिवस वाळू घातलेला आहे.
तर हे वाळून मी असं कॅरी बॅगमध्ये भरून ठेवलं होतं, म्हणजे कसं नम होणार नाही डबल म्हणून खोबरं आणि खारका. तर हे दोघं दोन थोडंसं ह्याच्यामध्ये म्हणजे जास्त नाही, आबडधोबड असं कुटून घेणार आहे, नंतर मिक्सरला बारीक करणार आहे. तर बघूया कसं होतंय तर पावडरचं.
तर अशा प्रकारे खारीक मी आबडधोबड उकळामध्ये कुटून घेतलेली आहे, पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि खोबरं पण तशाच प्रकारे मी आबडधोबड थोडंसं कुटून घेतलेलं आहे. आपल्याला मिक्सरला बारीक करायचे. तर पाहू शकता मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर किती छान याची पावडर झालेली आहे. तर बघा एकदम भारी असं खोबऱ्याचं किस निघालेलं आहे. आणि हे साईडला मी खारीकसुद्धा मी दळून घेतलेले, तर पाहू शकता हे पण खूप छान असं पावडर झालेलं आहे.
तर खोबऱ्याचं किस सगळं कुटून झालेलं आहे. तर हे पाव किलो खोबऱ्याचं आहे, खिस एवढं झालेलं आहे, मिक्सरला बारीक केलेलं आहे. तर आता खारकच राहिलेलं आहे, खारकाचं करून घेते.
तर दोन्ही पूर्ण दळून घेतलेलं आहे, खारीक आणि खोबरं.
तर फायनली खारका आणि खोबरं कुटून झालेलं आहे. तर अशा प्रकारे कुटून घेतलेलं आहे. तर ड्रायफ्रूट्स आहेत ते मला तुपामध्ये तळायचे आहेत आणि ते नंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. कोण टाकलं तर सवतल बी टाकू शकतात, पण मला ते बारीकच करून घ्यायचे आहेत. तर ते तेवढं करून घेते, नंतर भेटते तुम्हाला.
तर इथं ड्रायफ्रूट्स मी तुपामध्ये तळून घेतलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता पाहू शकता एवढ्यामध्ये छान असे ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घेतलेले आहेत.
आता खारीक खोबऱ्याचं कूट कुटून ठेवलेलं आहे बाजूला, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण मी तळलेले आहे, थोडेसे पिस्ता टाकलेला आहे आणि काजू बदाम तळून घेतलेले आहे तुपामध्ये. आता नंतर थोडीशी खिचडी बनवत आहे, कारण म्हणजे दुपारीच मी स्वयंपाक बनवला होता, तर बेसन आणि भाकरी उरल्या होत्या, तर म्हणलं मग दुसरं काय करावं म्हणून खिचडी बनवत आहे आता. तर हे आता आलेले आहे ड्युटीहून, जरा उशीर झालेला आहे मला, तर मग काय नाही, खिचडी शिजली की आधी जेवण वगैरे करून घेतात आणि नंतर त्या गोळ्याचं बघते. म्हणजे सगळं कुटून वगैरे ते ठेवलेलं आहे, फक्त गोळे बांधायचे आहेत, तर ते नंतर बांधून आता निवांत. आज लेट लेटच चालू आहे.
तर साधी सिंपल अशी खिचडी बनवून घेत आहे, एकदम लवकरात बनणारी. तर आपली खिचडी रेडी झालेली आहे.
तर मस्तपैकी आता खिचडी रेडी झालेली आहे. तर बघितलंच, खिचडी रेडी झालेली आहे. तर आता आम्ही जेवण करून घेतात आणि जेवण झाल्यानंतर मी बघते ते आता गोळ्याचं वेगळं सगळं एवढं सगळं मी कुटलेलं त्याचं गोळे बनवते नसतं ते मिक्स करून ठेवते मी. तर बघा आधी जेवण करून घेतात, पोटपूजा करतात डिनर.
तर अशा प्रकारे ड्रायफ्रूटची पण मी पावडर बनवून घेतलेली आहे आणि हे सगळं जे बारीक कुटलेलं आहे ते चांगलं छान असं डब्यात मी भरून झाकण लावून ठेवून दिलं. आणि दुसऱ्या दिवशी मी गोळे बांधायला घेतले. म्हणलं आज खूप जास्त उशीर झाला आहे, उद्याच्यालाच बांधावं म्हणून एकदम रिलॅक्समध्ये. तर पाहू शकता एवढे सगळं मी आता एकजीव करून घेत आहे. एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गुळामध्ये हे बांधायचे आहेत गोळे. तर त्यासाठी मी अर्धा किलो गुळाची ढेप घेतलेली आहे आणि हे आता छान आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. तर बारीक करून घेतलेला आहे गूळ. मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे साजूक तूप आणि तूप टाकल्यानंतर आपल्याला हे करायचं आहे, जे गूळ आपण बारीक करून घेतलेला आहे ते गूळ ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि छान असा मेल्ट करून घ्यायचा आहे. आणि त्याला उकळी वगैरे जास्त काही फुटू द्यायची नाही, फक्त गूळ आपल्याला विरघळू द्यायचा आहे. आणि ते पूर्णपणे विरघळला की आपल्याला लगेच आपल्या जे बारीक कुटलेलं आहे त्याच्यावर टाकायचं आहे. तर पाहू शकता एवढ्यामध्ये लाईट गेलेली आहे अचानकच. गोळे बांधायच्या टायमिंगलाच लाईट गेलेली आहे, कवा येते काय माहिती. तर पाहू शकता हे सगळे एकजीव करून घेतलेलं जे आपलं पावडर आहे त्यामध्ये मी हे मेल्ट केलेला गूळ टाकून घेत आहे वरी. गुळाला मी जास्त काही उकळी पण येऊ दिली नाही, काहीच नाही. तर हे छान असं ओतून घेत आहे आणि हे ओतल्यानंतर आपल्याला पूर्ण एकजीव करायचा आहे, हाताने मिक्स करायचा आहे गूळ सगळ्या पावडरला, जेणेकरून त्याचा पूर्णपणे टेस्ट उतरेल सगळीकडं, असं नाही की कुठं राहील म्हणून. तर पूर्ण घेतलेलं आहे मोतून. आता हे सगळे एकजीव करून घेते. पूर्ण एकजीव केल्यानंतर हे गरम आहे तोपर्यंतच मी गोळे पटपट असे बांधून घेत आहे. जास्त मोठ्या आकाराचे नाही आणि जास्त लहान पण नाही, मीडियम आकाराचे असे मी गोळे बांधून घेत आहे. तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही बांधू शकता. आणि मस्तपैकी तुपात हे केलेलं आहे, त्यामुळे पूर्ण तेलकट पण माझ्या हातात झालेलं पाहू शकता. तूप पूर्ण ह्याच्यामध्ये हे झालेलं आहे आणि एवढा छान त्याचा टेस्ट पण लागत आहे, कारण का मी थोडंसं खाऊन बघितलेलं आहे, तर एकदम भारी. तर हे आता हिवाळ्यामध्ये कसं खारीक खोबऱ्याचं असं खाल्लं ना खूप छान शरीरासाठी आहे, इम्युनिटी वाढते ह्यानं. तर अशा प्रकारे लाईट गेलेली आहे म्हणून थोडंसं ॲडजस्ट करा. आणि हे दिसण्यासाठी मोबाईलवर ठेवलेलं आहे आणि मस्तपैकी छान छान असे गोळे बांधून घेत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि हे खारीक खोबऱ्याचं तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर पाहू शकता या व्हिडिओमध्ये आपले गोळे किती छान प्रकारे रेडी झालेले आहेत, बघूनच तोंडाला पाणी येत आहे आणि एवढे टेस्टी हेल्थी आहेत. तर हे नक्की तुम्ही ट्राय करू शकता kharik khobryache गोळे. फक्त ह्याच्यामध्ये मी डिंक टाकलेला नाही, नसतं हे डिंक लाडूच आहेत. तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.